तेवढं झालं आपलं खुरपण. आणि बघा आपल्या गाया, गाया आणायला मला फार त्रास होतो. जेवायला बघा, आता जेवायला सुटलो आपण. मुगाची डाळ आहे मी आणलेली, भाकरी आहेत, काय आहे ते बेसन, शेपूची भाजी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. मी आलेले आहे लांबच्या शेताला. तुमची मीराताई आलेली आहे. आता जेवणाची वेळ झालेली आहे. आज पण एका माणसाने एक जणाने दांडी मारली. चला, ही नख दुखायला लागली बोटाची, असं असं धरून ओढून ओढून ही नख दुखायला लागली. आणि हे शॉकचं फाटलेलं बोट बघा कसं झालंय. मोबाईल असं बोट लावलं की मोबाईलचा लॉक खोलतोय, पण ह्याला हे झाल्यामुळं खोलत नाहीये, चिराही पडतात. कामं केलेलं ते रेशन कुपनाला अंगठा पण देता येत नाही. मित्रांनो, मी आलेले आहे इकडे शेतामध्ये. या तुम्ही पण जेवायला. ताई पण आहेत आपल्याबरोबर. आज आम्ही दोघीच आहोत. आणि हे काय आमचे घरचे आहेत ते. काय आज जास्त माणसं असल्यावर कसं तरी मजा मस्करीमध्ये होतंय चांगलं काम. चला जेवा. मग कामातले कपडे असेच, त्याला काय लाजायचं तेव्हा आपण कष्टच करतो आपण. कामात कपडे कसे, इथं काय हायपाय कपडे घालून मातीत यायचंय का आपल्याला? काय मित्रांनो, हायपाय कपडे घालून येतं का माणूस रानात? आणि जो हायपाय कपडे घालून येतो ना, समजून जा त्याचं काम किती करत असेल तो. आता इथं आन दिवस मावळेपर्यंत काम करायचंय. वेड्यासारखं कष्ट केलंय. सकाळपासून आम्ही पाणी पण नाही पिलं आज, डायरेक्ट पातच नेली कडेला. या जेवायला. मी आता लय वाकावं लागते. काय ती ती कशाची भाजी आहे?
शेपूची आहे ना.
शेपूची का?
हो काय ते, हो काय ते, हां म्हणजे कुत्र्याला चपाती केली, त्यातच गडबडीने बांधून आणली म्हटलं. रोजची रोटी त्यात चपातीवर आहे भाजी घे. त्यांना चपाती आवडत असते तर चपाती देऊन टाका त्यांना.
काय आम्हाला चपातीचं काय विशेष नाही, आम्हाला भाकरी आणि आम्ही ते चुलीवर भाकरी, नाही चुलीवर भाकरी केल्यात ना, ते आम्हाला भाकरीसाठी आमचा जीव होता, आम्हाला फक्त भाकरी लागते.
अहो त्यांना आवडत असते तर द्या. तुम्ही नका. तेवढीच होती भाजी, तेवढीच केली, तेवढंच धागा टाकला. खाऊ वाटाणा काय.
माझी आवडती भाजी शेपूची. कशी करा, मला शेपूची भाजी आवडतेच मित्रांनो.
गवत पण फार निघतंय. संध्याकाळचे 9:30 वाजलेत रात्रीचे. सिंदूर आहे पहा मैत्रिणींनो. आता फार कंटाळे मला, अक्षरशः हलवत नाही आहे जागेवरचं, डोळे वगैरे लाल झालेत. शेतावरून आले आणि एकदम बादली भरून कपडे सकाळी भिजत घातलेले. एक सकाळी एक बाई आलेली ना विक्री करणारी, तिच्यामध्ये माझा सगळा वेळ गेला. आऊच. आणि मग मी कपडे भांडी तशीच राहिली होती सकाळी आणि शेतावर पण मला उशीर झाला, माझ्या आधी बायका येऊन बसलेला. कपडे धुतले आल्यावर 8:30 वाजता मी चहा घेतला, संध्याकाळचा चहा इव्हिनिंगचा 8:30 वाजता घेतला. कपडे धुतले आल्यावर भांडी घासली आणि आता सकाळचंच आहे तेच आता मी जेवणार आहे. मी काहीच केलं नाही. असं मला वाटलं होतं गरम गरम खिचडी करावा, कारण का गरम गरम खिचडी किंवा दाल खिचडी असं केलं ना किंवा वरण भात तर मला थोडंसं जेवण जातं. आता मध्ये भाकरी वगैरे काही मला जेवण जाणार नाही आहे. बघू थोडासा शिरा वगैरे केलं तर करेन, नाही तर नाही, असंच खाणार आहे काहीतरी आहे तेच. सो मित्रांनो, आज एक माणूस आला नाही आहे, म्हणजे एक जण आज एक व्यक्ती आली नाही आहे, त्यांनी दांडी मारली. का मारली तर त्यांना कडवा आणायचा होता, कडवा त्याच्यासाठी गेलं, त्या वेळ झाला. आणि नंतर मग आणि त्या ताई होत्या ना दुसऱ्या, त्यांना दुपारी जेवलं की त्यांना हिव आलं एकदम, सर्दी डोकं त्यांचं भनभनून आलं. मग त्या 5 वाजताच झोपल्या. असं झाली आमची गडबड. काय म्हणतात ना, नकटीचं लग्न आणि 12 इग्न, तसं त्या तिकडच्या लांबच्या खुरपणीला तसं होते. जे होईल ते होईल. उद्याचा दिवस आणि परवा दिवस, 2 दिवस खुरपायचा, मग आपल्याला बाहेर जायचं आहे परत. आठवडाभर आपण बाहेर आहोत, त्यासाठीच हा सगळा अट्टहास चाललेला आहे. ऐक, सगळ्यांच्या खुरपणी एकदाच येतात मित्रांनो, म्हणून हे सगळं असं होतंय. पहा आमचे साहेब, आता आपले ना रेंज गेली आहे टीव्हीची, म्हणून आपली TV बंद आहे. मोबाईलवर सिरियली मागं सिरियली चालू आहेत साहेबांच्या. कधीपासून पटापट धारा वगैरे काढले, चहा घेतल्या, सिरियल बघायला सुरुवात केली. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथे संपते. पुन्हा रुजू होणार नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.